Hello friends, welcome back to my another vlog. आजचा ब्लॉग खूप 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 जास्त स्पेशल आहे, कारण की आज आमच्या घरी येणार आहे गणपती बाप्पा. तर मी आज खूप जास्त एक्सायटेड आहे आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की आम्ही शाडू मातीचा गणपती बनवला होता. एका मातीमध्ये ना एकच गणपती झाला. आर्विकाची मम्मी बसवणार आहे आणि आम्ही आता गणपती आणायला सुद्धा जाणार आहोत आणि तुम्हाला मार्केट पण दाखवणार आहोत की कसे गणपती भेटतात इथे.
मी मार्केट, मी मार्केट,
कोण मी मार्केट? तू बनवलं ना तुमचं तुमचं गणपती?
मी पण येणार
नाही येणार तू.
ना.
आंघोळ केली का?
हा, खाणार आता.
करणार आहे आता. मी तर एकदम सकाळी सकाळी उठून रेडी झाली आहे आणि ना आता तर मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे आणि ना आता घराचं कलर पण झालंय, सगळं मस्त झालंय. तर आपण आता तर चला, हरतालिकेची पूजा काल आम्ही केली होती, तर ती आता उचलायची आहे.
दीदी बघ, मी रांगोळीचा टाईप करतो.
मस्त केलं, मस्त. आता तुम्हाला माझी रांगोळी बघायची का?
माझं कलरफुल आहे, दीदीची नाही. माझी छान आहे दीदीपेक्षा ना.
काय म्हटली?
दीदीपेक्षा माझी छान आहे ना.
काढली का रांगोळी?
माझी बघा, माझी कलरफुल बघा.
कमेंट करून सांगा कोणती छान आहे.
वाव, आर्विकाची छान आली.
मी कलरफुल केलं. दीदीची नाही ना.
नाही, दीदीची एवढी नाही आली की ना. तुझ्या याला किती छान आले, फुलं आले मस्त.
कुंदी रेरत असती.
छोटापणी चांगलं असतं.
हो ना.
माझ्या मम्मीला छोटी पण रांगोळीत नाही येत होती.
नाही येत? अरे वा, नाही.
नाही होती येत ती. नाही, माझ्या छोटीपणी मम्मीला रांगोळीत नाही.
ते फुलं टाकत अशी त्याच्यात.
काही पण <laughs> डन तुमचे.
अरे माझी घेवाची.
तर त्याच्यात यायचं असलं तर नाही तर मग गोडू तरी ना.
हॅपी गणेशा. हिचं नाव आता आपण गणपती झालीवर गेलो ना, तिचं नाव तोपर्यंत आपण गणेश ठेवायचं.
ओके,
एक गणपती बाप्पू.
चला आता मी रेडी झाली आहे एकदम आणि आता चाललो आहे आम्ही गणपती बाप्पा आणायला. पप्पा आणि मी. Bye bye.
आम्हाला हा गणपती खूप जास्त आवडला, पण कलरमध्ये डॅमेज होता. आणि त्यानंतर आम्ही एक विठ्ठलाचा टीकावाला गणपती बघितला, मला इतका जास्त आवडला, पण त्यामध्ये पण एक फॉल्ट निघाला. हो ना, ते खराब आहे.
बोट हे तुटलेले आहेत.
हो ना.
हा, ते नको का?
सगळे गणपती खूप सुंदर होते, खूप रेखीव होते, पण ना जे कनेक्शन आपल्या आणि गणपतीमध्ये असतं, ती जी चमक असते ना, ती मला कोणत्याच गणपतीमध्ये दिसत नव्हती. हा गणपती आम्ही पसंत केला, पण त्यातही मला चमक नाही दिसली. नंतर आम्हाला हा गणपती दिसला आणि त्या गणपतीचं आणि माझं एकदम असं कनेक्शन झालं आणि मला खूप आवडला, पप्पालाही खूप आवडला आणि आम्ही तोच बुक केला. कनेक्शन म्हणजे ना आपल्या त्या गणपतीचे डोळे, ते हसमुख चेहरा, तो एकदम आवडतो. आपण सिम्पल लँग्वेजमध्ये म्हणू शकतो की फर्स्ट साईट लव, म्हणजे एकाच नजरेमध्ये पसंत येणारा आमचा हा गणपती. तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा.
गणपती बाप्पा, माझ्या गणपतीला बघितलं? माझा आहे तो,
माझ्या
आपला आहे तो. चला आता आलोय, आता आपल्याला आता आपण गणपतीला आपले घर दाखवूया. ओके.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा.
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मम्मी एकदम मस्त तयारी करून ठेवली आहे, खूप मस्त आहे. समय ते खूप छान दिसतंय.
मला आर्विकानं मदत करू लागली समय काढायला आहे.
हो का ग?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. येते दीदी तू. काकू काकाचे भांडण दाखवू. हे बघा आमच्या काकू काकाची भांडण. आणि हे वरती दादा तर नुसता झोपडतो. हे बघा आमचे लाइटिंग, हे बघा आमचे लाइटिंग किचन.
छान शूटिंग येते बापरे. खाली हळू हात लागेल याला.
आणि हे अक्षताने हे वरती खिडकी, हे दिवा, हे वाळवायचं, हे खायचं, हे ओरवायचं.
ओवाळायचं असं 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 बोल.
हे बघा, हे टाकर, ते हे खायचं, हे ओवायचं, ही घंटी, हे अगरबत्तीचं, हे इथलचा माठ. आणि हे आमचं नवीन घर. आम्ही पाठीमागे इथे हे बघितलं होतं ना, पाठीमागे लोक आले होते, हे तर काम केलं. हे बघा आमचं नवीन घर. आणि दादा तर आतून हे चालू होते. आणि आमचं घर छान वाटतंय तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपतीच्या ब्लॉगला लाईक करा आणि शेअर करा. आवडलं तर लाईक करा. Bye bye. Like नका करू, लाईक करा. Bye bye guys.
थांबा थांबा, अजून ब्लॉग संपला नाहीये. अजून गणपती बाप्पाचं स्थापन अजून बाकी आहे, आरती बाकी आहे, तर आरती करूनच जा.
माझा मोदक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
माझा मोदक कसा वाटला तुम्हाला?
आणि माझा व्हिडिओ आवडले तर ह्याला पण लाईक करा.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. बसला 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 व्यवस्थित.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची.
तर गणपती बसवलाय, सगळं झालंय, आम्ही आरती सुद्धा म्हटलीये. तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नेक्स्ट ब्लॉग असणार आहे की नवरीकडून आम्हाला जी शिदोरी भेटली होती ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर स्टे ट्यून राहा आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे मी जेव्हा पण कधी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुमचा पहिला व्ह्यू असेल.